अमरावती येथील अर्बन व्हिलेज रेस्टॉरंट परिसर, सर्किट हाऊस कॅम्प येथील हरिभक्त परायण वैशाली पाटील व भाविक भक्त यांच्या संयुक्त विद्यमाने चोवीस डिसेंबर दोन हजार एकवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस पर्यंत कोरोना नियमांचे पालन करीत भागवत प्रवक्ते हरिभक्त परायण दादा महाराज उंबरकर यांच्या अमृतवाणीतून संगीतमय श्रीमद भागवत कथा व ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. चोवीस डिसेंबर रोजी ब्रह्ममुहूर्तावर विक्रम पाटील, विद्या पाटील, विजेंद्र पाटील, स्वाती पाटील यांच्या हस्ते कलश स्थापना करण्यात आली. दैनंदिन कार्यक्रमात काकडा, सामुदायिक ध्यान, भागवत कथा, सामूहिक प्रार्थना, महाआरती, हरिपाठ यासोबतच वृंदावन कॉलनी महिला भजन मंडळ, गजानन महिला भजन मंडळ गोपालनगर, श्री गुरुदेव सेवा मंडळ वृंदावन कॉलनी, सरस्वती महिला मंडळ, संत कृपा मंडळ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे गायन मंच व खंडारे यांचा पंचरंगी कार्यक्रम होऊन होमपूजा करण्यात आली व श्रींची मिरवणूक काढण्यात येऊन एकतीस डिसेंबर रोजी हरिभक्त परायण दादा महाराज उंबरकर यांचे काल्याचे कीर्तन झाले व महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या भागवत कथा कार्यक्रमाला संगीत साथ ऑर्गन वादक हरिभक्त परायण श्री अरविंद महाराज चव्हाण, तबला वादक हरिभक्त परायण श्री नितेश गारखेडे, गायक प्रवीण महाराज तिवसकर, पद्माकर महाराज वाकोडे, नितीन महाराज भोंडे, श्री संजय महाराज नासने हार्मोनियम, सुधाकर महाराज बाहे आदींनी केली. या प्रसंगी विक्रम पाटील, विद्या पाटील, विलास पाटील, वैशाली पाटील, विजेंद्र पाटील, स्वाती पाटील यांच्यासह अनेक भाविक भक्त उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.